म्हारी छोरिया छोरों से कम है के? दंगल चित्रपटातील हा प्रसिद्ध डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल. एका बापाला आपल्या मुलीविषयी असणारा सार्थ अभिमान आणि बाप लेकीचं अनोखं नातं अधोरेखित करणारा हा संवाद आहे. असंच टेनिसपटू असणाऱ्या आपल्या मुलीविषयी अभिमान बाळगणाऱ्या वडिलांनीच तिला गोळ्या घालून संपवल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी 10 जुलैच्या सकाळी हरियाणामधील Gurugram येथे घडलाय. 25 वर्षीय ज्युनियर आंतरराष्ट्रीय टेनिसपटू radhikayadav हिची तिचे वडील deepakyadav यांनी राहत्या घरात गोळ्या घालून हत्या केली. कुटुंबियांनी दिलेल्या जबाबानंतर त्यांना अटक करण्यात आली. सुरुवातीच्या तपासात सोशल मीडियावरील एका पोस्टवरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर ही हत्या झाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र आता राधिकाच्या वडिलांनीच स्वतःहून गुन्ह्याची कबुली देत हत्येची संपूर्ण कहाणी सांगितली. हत्येच्या दिवशी राधिका आणि तिच्या वडिलांमध्ये असं नेमकं काय घडलं की त्यांनी पोटच्या मुलीवर गोळ्या झाडल्या? संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? तपासादरम्यान कोणते नवे खुलासे झालेत? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. राधिकाचे वडील deepakyadav हे एक बांधकाम व्यावसायिक आहेत. पोलीस चौकशी दरम्यान दीपक यांनी आपला गुन्हा कबूल करत घडलेल्या संपूर्ण प्रकाराचा उलगडा केलाय. ते म्हणाले, राधिका एक उत्तम खेळाडू होती. तिनं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पदकं जिंकली होती. संपूर्ण कुटुंबाला तिच्या कर्तृत्वाचा अभिमान होता. मलाही माझी मुलगी राधिकाचा अभिमान होता. राधिकाच्या वडिलांनी पुढे सांगितलं की 3 महिन्यांपूर्वी राधिकाच्या खांद्याला दुखापत झाली होती. ही दुखापत टेनिस खेळतानाच झाली होती. यानंतर तिनं डॉक्टरांकडून योग्य उपचार घेतले आणि तिला यातून आराम मिळाला. परंतु त्यानंतर तिनं टेनिस खेळणं बंद केलं. खेळ बंद केल्यानंतर राधिकानं गावातील मुलांना टेनिस शिकवण्यासाठी स्वतःची अकॅडमी सुरू केली. सुरुवातीला माझा याला विरोध नव्हता, मात्र जेव्हा मी गावात दूध आणायला जायचो तेव्हा लोक मला टोमणे मारायचे. ते म्हणायचे की तुमची मुलगी खूप पैसे कमवतीये, तुम्ही मजा करताय, मुलीची कमाई खाताय. लोकांच्या अशा बोलण्यामुळे मी खूप अस्वस्थ व्हायचो. लोक माझ्या मुलीच्या चारित्र्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे. मी याबद्दल राधिकाशी अनेकदा बोललो होतो. मी लोकांकडून टोमणे ऐकून कंटाळलो होतो. मी माझ्या मुलीला टेनिस अकॅडमी बंद करण्यास सांगितलं होतं. आपलं कुटुंब बऱ्यापैकी श्रीमंत आहे, कोणतीही आर्थिक अडचण येणार नाही असं मी तिला समजावलं होतं. मात्र यावर लोक काय म्हणतात याची मला पर्वा नाही. खेळानं माझं करिअर बनवलंय, मग यातून पैसे कमवण्यात काय गैर आहे असं राधिकाचं म्हणणं होतं. ती ऐकायलाच तयार नव्हती. त्यामुळे मी सतत टेन्शनमध्ये होतो. यामुळे माझ्या प्रतिष्ठेला धक्का बसल्यानं मी खूप अस्वस्थ झालो होतो.
गुरुवारी देखील मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी तिला मी अकॅडमीत जाऊ नको असं सांगितलं होतं, पण तिनं ते ऐकलं नाही. ती माझ्याशीच भांडू लागली. लोकांच्या बोलण्यामुळे मी आधीच खूप अस्वस्थ होतो. अशा परिस्थितीत जेव्हा माझ्या मुलीनं माझं ऐकलं नाही तेव्हा मी माझी पिस्तूल काढली आणि ती स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना तिच्यावर मागून 3 गोळ्या झाडल्या. दरम्यान राधिकाचे काका कुलदीप यादव यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांनी FIRमध्ये असं म्हटलंय की त्यांचा भाऊ दीपक, त्यांची पत्नी मंजू आणि मुलगी राधिकासह सेक्टर 57 मधील सुशांत लोक फेज 2 मधील घराच्या पहिल्या मजल्यावर राहतात. तसेच कुलदीप हे त्यांच्या कुटुंबासह त्याच घरात तळमजल्यावर राहतात. गुरुवारी सकाळी दीपकचा राधिकासोबत अकॅडमी बंद करण्यावरून वाद झाला होता. मी सकाळी तळमजल्यावर माझ्या घरात होतो. सकाळी साधारण 10:30 वाजता स्फोटाचा मोठा आवाज ऐकू आला. मी वरच्या मजल्यावर गेलो तेव्हा मला माझी पुतणी राधिका स्वयंपाकघरात रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. पिस्तूल देखील ड्रॉइंग रूममध्येच पडलेलं होतं. माझा मुलगा पियुषही धावत पहिल्या मजल्यावर पोहोचला. आम्ही दोघेही राधिकाला उचलून आमच्या गाडीतून सेक्टर 56 मधील एशिया मारिंगो रुग्णालयात घेऊन गेलो, पण तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. माझ्या पुतणीला गोळी लागली होती. तिच्या मृत्यूनं मला देखील धक्का बसलाय. माझ्या भावाकडे परवानाधारक 32 बोर रिव्हॉल्वर आहे. तिथे पडलेली रिव्हॉल्वर ही दीपकचीच होती. राधिका स्वयंपाकघरात रक्तानं माखलेली होती आणि दीपकही तिच्या जवळच बसला होता. त्यामुळे मला वाटतं माझा भाऊ दीपक यानंच राधिकावर गोळ्या झाडल्या आहेत. दरम्यान राधिकाची आई मंजू यादव यांनी पोलिसांना त्यांचा जबाब देण्यास नकार दिलाय. त्यांनी पोलिसांना सांगितलं की त्यांना ताप आला होता. घटनेच्या वेळी त्या घरी नव्हत्या. तथापि राधिकाचे काका कुलदीप म्हणाले की गोळीबाराच्या वेळी राधिकाची आई ही घराच्या पहिल्या मजल्यावरच उपस्थित होती. NDTV वृत्तवाहिनीनं deepakyadav यांच्या वजिराबाद गावात राहणाऱ्या एका जवळच्या मित्राशी संवाद साधला. त्यांच्या मित्रानं केलेल्या धक्कादायक खुलासामुळे दीपक यांनी पोलिसांसमोर दिलेल्या कबुली जबाबावर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्या मित्रानं सांगितलं की deepakyadav हे एक व्यावसायिक असून त्यांच्या Gurugram मध्ये अनेक ठिकाणी मालमत्ता आहेत. त्यांना दरमहा 15 ते 17 लाख रुपये भाड्यातूनच मिळतात. दीपककडे परवाना असलेलं रिव्हॉल्वर होतं, जे सामान्य माणूस ठेवू शकत नाही. ज्यांच्याकडे भरपूर पैसा असतो तोच ते स्वतःजवळ ठेवतो. Gurugram मध्ये त्यांची आलिशान कोठी आहे. इतका पैसा असताना तो मुलीच्या पैशांवर जगतोय असं गावकरी कसं म्हणतील? दीपक यांचे मित्र पुढे म्हणाले की तो खूप समजूतदार माणूस आहे. त्याने आपल्या मुलीला टेनिस शिकवण्यासाठी तिचे शिक्षणही सोडले होते. त्यानं मुलीला 2-2 लाखांचे टेनिस रॅकेट विकत घेऊन दिले होते. तो मुलीवर खूप प्रेम करत होता. त्यामुळे हत्येमागं टेनिस किंवा टेनिस अकॅडमी नाही तर इतर काहीतरी वैयक्तिक कारण असू शकतं, असं राधिकाचे वडील दीपक यांच्या मित्रांचं म्हणणं आहे.
कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार राधिकाच्या वडिलांनी टेनिस अकॅडमी सुरू करण्यासाठी तिला 1.25 कोटी रुपये दिले होते. मग असं असताना अकॅडमी हे हत्येमागील खरं कारण आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. दरम्यान राधिकाचे माजी प्रशिक्षक मनोज भारद्वाज यांनी या प्रकाराबद्दल, राधिकाच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय आणि हे खूप मोठं नुकसान असल्याचं म्हटलंय. राधिका ही अत्यंत हुशार आणि होतकरू खेळाडू होती. तिनं स्कॉटिश हाय इंटरनॅशनल स्कूलमधून पदवीचं शिक्षण घेतलं होतं. त्याच्या आधी 2018मध्ये तिनं कॉमर्समधून 12वी उत्तीर्ण केली होती आणि शाळेच्या दिवसांपासूनच तिनं टेनिस खेळण्यास सुरुवात केली होती. सुरुवातीपासूनच राधिका ही उत्तम टेनिसपटू होती आणि तिची इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनमध्ये दुहेरी टेनिस खेळाडू म्हणून 113वी रँक होती. ITF डबल्समध्ये देखील टॉप 200 खेळाडूंमध्ये तिचा क्रमांक होता. महिला दुहेरी प्रकारात ती हरियाणात 5व्या स्थानावर होती असं सांगितलं जातं. radhikayadav ही तिच्याबरोबरीच्या खेळाडूंपैकी टॉप प्लेअर म्हणून उदयास येत होती. NDTVनं पोलीस सूत्रांच्या हवाल्यानं असं सांगितलंय की राधिकाच्या हत्येचा आणखी एक पैलू समोर आलाय, जो तिनं बनवलेल्या एका म्युझिक व्हिडिओशी संबंधित आहे. दीपक यांना हा व्हिडिओ आवडला नाही आणि त्यांनी राधिकाला सोशल मीडियावरून तो काढून टाकण्यास सांगितलं होतं. परंतु सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या राधिकानं ते मान्य केलं नाही आणि यामुळे दीपक आणखी संतापले. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये राधिका एका इनाम उल हक नावाच्या तरुणासोबत बाईकवर दिसली होती. हा व्हिडिओ फक्त इंस्टाग्राम रीलवरच नाही तर इनाम के कारवा या यूट्यूब चॅनलवरही दिसला होता, ज्याची खूप चर्चा झाली होती. दीपक यांना हा व्हिडिओ अजिबात आवडला नसल्याचं सांगितलं जातंय. राधिका इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील खूप सक्रिय होती. ती अनेकदा तिच्या टेनिस प्रशिक्षणाशी संबंधित मित्रांसोबत घालवलेले क्षण आणि वैयक्तिक आयुष्याचे रील्स पोस्ट करत असे. राधिकाचा डिजिटल प्रेझेन्स वाढत होता आणि तिला सोशल मीडियावर खूप ओळखही मिळत होती. परंतु पोलिसांना असा संशय आहे की वडील deepakyadav यांना आपल्या मुलीची सार्वजनिक जीवनशैली आणि सोशल मीडियावरील तिची वाढती लोकप्रियता पसंत नव्हती. राधिकाचे स्वातंत्र्य कुटुंबाच्या प्रतिष्ठेविरुद्ध आहे असं त्यांना वाटत असावं. पोलीस सूत्रांचं असंही म्हणणं आहे की दीपक यांना राधिकाचे असे व्हिडिओ सार्वजनिकपणे बनवणे किंवा एखाद्या पुरुषासोबत दिसणे पसंत नव्हते. या व्हिडिओबाबत समाजात होणाऱ्या चर्चा आणि टोमण्यांमुळे वडिलांची मानसिक स्थिती बिघडली असावी आणि हा राग हत्येस कारणीभूत ठरला का असा प्रश्नही निर्माण झालाय. हत्येमध्ये वापरलेल्या पिस्तुलाबाबत पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे. प्राथमिक चौकशीत दीपक यांनी सांगितलंय की हे शस्त्र परवानाधारक होतं, परंतु पोलीस आता परवाना वैध होता की नाही आणि तो कोणत्या कारणासाठी जारी करण्यात आला होता याचाही तपास करतायत. दीपक हे मानसिकदृष्ट्या स्थिर होते का आणि त्यांच्याकडे शस्त्र ठेवण्याची क्षमता होती का याचाही तपास केला जातोय. याशिवाय हे रिव्हॉल्वर यापूर्वी कोणत्या इतर गुन्हेगारी प्रकरणात वापरलं गेलंय का याचाही पोलीस शोध घेत आहेत. आता पोलिसांसमोर केवळ हत्येचं कारण काय हाच प्रश्न नाही, तर समाजाचा दबाव, मुलीची प्रगती आणि एक रूढीवादी मानसिकता हे सर्व एकत्र येऊन इतकं विघातक असू शकतं का की एक बाप आपल्याच मुलीवर गोळी झाडतो?
त्यामुळे पुढे हे प्रकरण आता कोणतं वळण घेतं हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.